बातमी आहे Narayan Kuche यांच्या वक्तव्यासंदर्भात. राजकीय स्वार्थासाठी आपल्या बदनामीचा डाव हा साधला जातोय असं Narayan Kuche यांनी म्हटलं आहे. Narayan Kuche यांनी शिवभाटाचे आरोप हे फेटाळले आहे. शिवभाटाने आरोप केले होते कुचे यांच्यावरती. कुचे यांच्या दबावामुळे इसमाने आत्महत्या केल्याचं शिवभाटाकडून सांगण्यात आलं होतं. शिवभाटाकडून आरोप करण्यात आला होता आणि आता हे आरोप कुचे यांनी फेटाळले आहे. राजकीय स्वार्थासाठी आपल्या बदनामीचा डाव हा रचला जातोय असं Narayan Kuche यांनी म्हटलेलं आहे. शिवभाटाचे आरोप हे आता त्यांनी फेटाळून लावले.
या सुसाईड नोटच्या आधारे आमदार Narayan Kuche व देवीदास कुचेवर गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावी. त्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की त्यांनी त्यांच्या भवानी बँकेतून कर्ज घेतलं होतं, व्याजाची रक्कम ते भरत होते आणि Narayan Kuche आणि देवीदास कुचे त्यांना वारंवार पैसे भरण्यासाठी धमक्या देत होते. त्या धमक्याला घाबरून, त्या त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याची नोट, सुसाईड नोट त्यांनी लिहून ठेवलेली आहे.
की राष्ट्रीय द्वेषापोटी कुणी बदनाम करण्याचा प्रयत्न करतात का, म्हणून मी स्वतः CP साहेबाला विनंती केली याची सखोल चौकशी होऊन द्या, कारण की त्यांनी सांगितलं फोनद्वारे धमकी दिली. मी कधी धमकी देणारा माणूस नाही. मी कधी लाख 1.5 लाख रुपये कर्ज आहे, त्याचे हप्ते क्लिअर आहे, त्याच्यामुळं त्याचा माझा काही संबंध नाही. राष्ट्रीय द्वेषापोटी मला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे.